आणि कशाला लवकर जायचं म्हणते मी गरीब धनगर हाय माझ पाय कमून सर रेवा मी एक गरीब धनगर आहे मला लोकांचं लय कर्ज यायचंय बघा आपणच मला याच्यातून वाचवा <laughs> मी काय सावकार आहे वय अगं या लाग मा सांग ना याला पैसा जमिनीत न येतात येतात देवा मला एक हजार रुपयाची नर माझी बायका पोरं उघड्या व पडतील आपणच मला याच्यातून वाचवा हे बघ ही धरणी माय आपली आय आहे आणि आईने एकड्याकडे बघायचं मग कुणी बघायचं हा हे आई आय हे लेकरून बघ लेख ऋतुच्या दाराशी आलय आय आय त्याची नडभागव हे नड़ नडभागव <laughs> अरे घे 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 तुझ्या आईनं घे नको नको मला पाहिजे तेवढ्याच घेतो अरे अजून घे नको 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 <laughs> तू करा देवाचा जेव द्याव हायस तू लय मोठा सावकार आहेस हो दिसायला गरीब जानगर हाय पण आमच्या जनगरांचा तू जेव आहे अरे सुकाळीच्या तुझी नड भागली ना व्हय वय आता कशा पाहिजे दाताच्या कल्या कर तूयेस नाही झाला